प्रकाश हॉस्पिटल येथे कॅन्सर रुग्णांना मिळणार मोफत उपचार. Prakash hospital and research centre येथे कॅन्सर रुग्णांवरील उपचारासाठी मुंबई ऑन्को सेंटर आणि प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर उरुण इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅन्सर विभाग सुरू करण्यात आला आहे. डॉक्टर या विभागामध्ये मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर अक्षय शिवचंद हे या ठिकाणी उपलब्ध असणार असून त्यांनी आजवर पाच हजार रुग्णांवरती केमो, किमोथेरपी, इम्युनोथेरपी अशा प्रकारच्या अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कॅन्सर रुग्णांवरती वेदनाविरहित उपचार केले आहेत. आज ग्रामीण भागामध्ये अशी सुविधा आपल्याला पाहायला भेटत नाही, परंतु Prakash hospital and research centre Urun Islampur या ठिकाणी कॅन्सर सेंटर सुरू करण्यात आले असून हे सर्व उपचार महात्मा फुले जन आरोग्य जीवनदायी योजनेच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन Prakash hospital and research centre प्रशासनाने सांगितले आहे. पाहूयात.
कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी Prakash hospital and research centre Urun Islampur येथे माननीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी कॅन्सर उपचार केंद्र प्रकाश हॉस्पिटल येथे सुरू करत असून या उपचार केंद्रामध्ये आपल्याकडं डॉक्टर अक्षय शिवचंद हे मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट म्हणून रुजू झालेले आहेत. डॉक्टर अक्षय शिवचंद यांनी आपलं M B B S B J medical college Pune येथे केले असून त्यानंतर एम डीचं शिक्षण त्यांनी के एम हॉस्पिटल मुंबई येथून घेतलेलं आहे. त्यानंतर कॅन्सरमधील असणारी अत्युच्च पदवी त्यांनी अहमदाबाद येथील गुजरात कॅन्सर सेंटर अहमदाबाद या ठिकाणी घेतली असून आजवर त्यांनी पाच हजारहून अधिक रुग्णावर यशस्वीरित्या उपचार केलेले आहेत. असे डॉक्टर अक्षय शिवचंद आपल्याकडे Prakash hospital and research centre या ठिकाणी उपलब्ध झाले असून या ठिकाणी ते आपल्या कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या वरती उपचार करण्यासाठी उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अंबादास शिवचंद गेली पाच वर्ष कोल्हापूर जिल्हा आणि पंचक्रोशीमध्ये मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट म्हणजेच कर्करोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सध्या मी कोल्हापूर येथे मुंबई ऑन्को केअर सेंटर या संस्थेशी संलग्नित एम ओ सी या हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ कार्यरत आहे. इथे मला असं सांगावंसं वाटतं की इस्लामपूर, सांगली, वाळवा या भागातल्या रुग्णांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे मुंबई ऑन्को केअर सेंटर आणि प्रकाश हॉस्पिटल रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर उरुण इस्लामपूर येथे एक अत्याधुनिक असा कॅन्सर रुग कॅन्सर उपचारावरील एक स्वतंत्र विभाग सुरू करत आहोत. सांगायचा उद्देश हा आहे की कॅन्सरचं प्रमाण जसं की सर्वांनाच माहीत आहे की हे दिवसेंदिवस वाढत आहेत. स्त्रियांमध्ये होणारे स्तनाचे कर्करोग किंवा गर्भाशय मुखाचे कर्करोग, आतड्याचे कर्करोग आणि लहान मुलांचे कर्करोग यांचेही प्रमाण आपल्याला वाढताना दिसत आहे. त्याबद्दलची कारणेही तेवढीच महत्त्वाची आहेत, जसं की वाढतं प्रदूषण, सातत्याने बाहेरचं खाल्लं जाणे किंवा एक आपण म्हणू शकतो की स्थूलता, तर ही काही त्यातली प्रामुख्यानं कारणे आहेत. त्याचबरोबर मला इथं सांगावंसं वाटतं की अत्याधुनिक उपचार सध्या ह्या कॅन्सर वरील हे उपलब्ध आहेत. त्यासाठी मुंबई पुण्याला जायची गरज नाही, आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये हे आता सुरू करत आहेत. मला इथं सा प्रामुख्याने सांगावंसं वाटेल की कॅन्सरवरील उपचार प्रणालीमध्ये आता दिवसेंदिवस पूर्णतः वेगळे उपचार प्रणाली ही वापरली जाते, जसं की targeted therapy, immunotherapy, hormonal therapy आणि किमोथेरपी या सर्वच उपचार प्रणालीद्वारे आपण कॅन्सर रुग्णांना बरं करू शकतो. आणि यातली काही उपचार प्रणाली ही आपल्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि ती योजना आपल्या प्रकाश हॉस्पिटल इथे उपलब्ध आहे. तर मला इथे सर्वांना आवाहन करावंसं वाटतं की दर आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी आपण कॅन्सर रुग्णांच्यासाठी इथे उपचार विविध स्वतंत्र ओपीडी चालू केलेली आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.